नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया 50 लाख केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सर्वात मोठा धक्का, 7 वर्षामध्ये पहिल्यांदाच. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना धक्का देणारी एक बातमी समोर आलेली आहे. केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना यंदा महागाई भत्ता अवघ्या 2 टक्क्यापर्यंत मिळणार असल्याचे वृत्त आहे. मागील वर्षी हाच आकडा 3 ते 4 टक्क्यादरम्यान होता. खरोखरच जर कर्मचाऱ्यांना 2% महागाई भत्ता मिळाला तर मागील 7 वर्षामध्ये म्हणजेच जून 2018 नंतर मिळालेला हा सर्वात कमी महागाई भत्ता ठरेल. ऑल इंडिया कन्झ्युमर प्राइस इंडेक्सच्या महागाई भत्त्याच्या आकडेमोडीनुसार हे समोर आलेले आहे. 50 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फटका बसणार आहे. मागील काही वर्षामध्ये कशा प्रकारे वाढला महागाई भत्ता? सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्ता आणि डीआरच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना पैसे देते. यापैकी एक हप्ता जानेवारी तर दुसरा जुलैमध्ये दिला जातो. जुलै 2024 रोजी डीएमध्ये 50 टक्क्यावरून 53 टक्क्यापर्यंत म्हणजेच 3% वाढ करण्यात आली. मार्च 2024मध्ये डीए 4 टक्क्यांनी वाढवून 46 टक्क्यावरून 50% करण्यात आलं. ऑक्टोबर 2024मध्ये सातव्या वेतन आयोगानुसार डीए आणि डीआरमध्ये 3% वाढ करून ते 53% करण्यात आले. आठवा वेतन आयोग लागू होण्याआधी सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली. या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी 1 जानेवारी 2026 पासून होणार आहे. मात्र त्यापूर्वी 2025च्या दिवाळीच्या आसपास सातव्या वेतन आयोग अंतर्गत महागाई भत्त्याचा एक हप्ता मिळणार आहे. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता हा मूळ पगाराचा भाग होणार आहे. पगाराचा भाग होणार महागाई भत्ता. महागाईच्या वाढत्या दरापासून दिलासा मिळावा म्हणून कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दिला जातो. मागील काही वर्षामध्ये मिळालेल्या भत्त्याच्या तुलनेत यंदा मिळणारा 2 टक्क्याचा महागाई भत्ता हा फारच सामान्य आहे असं कर्मचाऱ्यांना वाटू शकतं. भविष्यातील पगार कसे असतील यासाठी आठवा वेतन आयोग महत्त्वाचा ठरणार आहे. 1 जानेवारीपासून आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर मार्च 2026 मध्ये अंतिम अहवाल जाहीर केला जाईल. धन्यवाद.